नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेली एकशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली तीनशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकालेली नऊशे बहात्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.